दोन्ही पायात अंतर घेऊन क्रॉस टचिंग करायचं आहे तुम्हाला यामध्ये. Right and left, left right cross touching करायचं आहे. उजव्या हाताने डाव्या पंजाला पकडायचं आहे, डाव्या हाताने उजव्या पंजाला पकडायचं आहे. तुमचं तुम्ही 20-30 काउंटिंग घेऊ शकता यामध्ये. येस, <clears throat> ज्यांना कमरेचे पेन जास्त आहे त्यांनी नीवरती हात ठेवून पण तुम्ही क्रॉस टचिंग करू शकता. श्वास भरून घ्या, दोन्ही हात वरती, होल्डिंग घ्या, वरच्या हाताकडे नजर ठेवा. Same opposite. Yes, relax. श्वास भरून घ्या, श्वास भरून घ्या. दोन्ही हात वरती. आता फ्रंटला समोर झुकायचं आहे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18. Holding, फ्रंटची होल्डिंग घ्या सर्वांनी. दंड दोन्हीही मानेच्या मध्यभागी असू द्या, दंड कानाला चिकटलेले असू द्या. पाठीचा कणा हा सरळ स्ट्रेट असला पाहिजे. मागं कुबड काढून थांबायचं नाही आहे. होल्डिंगमध्ये पण प्रॉपर घेण्याचा प्रयत्न करा. <clears throat> Back holding 1 2 3 4 5. Relax. श्वास भरून घ्या. 1 सिटअप्स घ्यायचा यामध्ये आणि cross touching. Yes, alternate change cross touching. सिटअप्सची counting घेणार. 2 घ्या स्पीडनं. ज्यांच्याकडे पोटाचा भाग जास्त आहे त्यांनी प्रॉपर करण्याचा, नी प्रॉब्लेम असणाऱ्यांनी सिटअप्स घेऊ नका, <clears throat> proper करा. स्पीडनं पण करू शकता. काउंटिंग तुमचं तुम्ही पण करू शकता यामध्ये. रिलॅक्स व्हा, <clears throat> श्वास भरून घ्या. जवळजवळ 20-30 तुमचं तुम्ही काउंटिंग घेतलेलं आहे, प्रॉपर केलेलं आहे सर्वांनी.
येस, आता श्वास भरून घ्या. सेकंड एक्झरसाइज यामध्ये सिटअप्स घ्यायचा आहे आणि फाय टाईम तुमचं तुम्ही क्रॉस टचिंग घ्यायचं आहे यामध्ये. यस, मी फक्त सिटअप्स काउंटिंग घेणार. 2, सेम अपोजिट घ्या किंवा त्याच पायाचं घ्या तुमच्या मनावरती. 3, क्रॉस टचिंग 5 घ्यायचं आहे कंपल्सरी, तुमचं तुम्ही घ्यायचं आहे. 4, बस, ओके घे. यस, 5. <clears throat> आता same opposite situps 1, 5 touching cross, same opposite घ्या. 1, 2, 3, 4, 5. Relax. Right and left घ्या. राईट लेफ्ट 1, 2, शोल्डरच्या बरोबरीने हात ठेवा. 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20. होल्डिंग घ्यायचा आहे यामध्ये, कोणत्याही एका बाजूला होल्डिंग. येस, होल्डिंग घ्या आणि यानंतर उजवा पंजा बाहेरच्या बाजूला काढायचा आहे. कमरेला ट्विस्टिंग झाल्यानंतर कंपल्सरी होल्डिंग घेऊया आपण सर्वांनी. येस, हात वरती घ्या हळूहळू तसेच. उजवा पंजा बाहेरच्या बाजूला काढा. हिपला अप अँड डाऊन करायचा यामध्ये, प्रॉपर करण्याचा प्रयत्न करा. दोन्ही हात वरती. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. Relax. आता side change. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. Correct. Relax. Repeat. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. Daily practice करा. Bye bye.